स्वप्न बघा, कारण स्वप्नांचीच सुरुवात असते यशाच्या प्रवासाला. पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोप त्यागावी लागते. जीवनात प्रत्येक क्षण काही ना काही शिकवतो, फक्त आपण तो धडा समजून घेण्यासाठी जागे असायला हवं. आयुष्याला दोष देण्याआधी स्वतःला एकदा विचार करा, मी खरंच प्रयत्न पुरेसे केलेत का? सत्याला वेळ लागतो, पण ते समोर येतच. फसवणूक कधीच टिकत नाही, ती वेळेचं खेळ मांडते. प्रत्येक अपयश म्हणजे संपूर्ण यशाच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल असतं. लोक जसे वागतात त्यावर तुमचं वागणं ठरू नये, तुमच्या संस्कारावर ठरावं. शांत राहण्याची ताकद प्रत्येकाला नसते, ती आतून खूप मजबूत लोकांमध्येच असते. जग आपल्याला काय म्हणतं त्यापेक्षा आपण स्वतःला काय मानतो हे जास्त महत्त्वाचं असतं. यश तुमच्यापर्यंत येत नाही, तुम्हालाच त्याच्यापर्यंत पोहोचावं लागतं, प्रयत्नांनी आणि धैर्याने. मन मोठं असेल तर छोट्या गोष्टी माफ करता येतात, पण मनच छोटं असेल तर मोठी माणसंच हरवून बसतात. कधी कधी हरवलेलं आयुष्य शोधायचं असेल तर थोडंसं एकटं होणं आवश्यक असतं. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजेच यशाच्या दारापर्यंत पोहोचण्याची पहिली पायरी. प्रेम हे मिळणं जितकं सुंदर, तितकंच न मिळाली तरी आपल्याला शिकवून जातं. स्वतःसाठी जगा, कारण अखेरीस तुमचं आयुष्य तुम्हालाच जगायचं आहे, दुसरं कुणी नाही. भूतकाळ बदलता येत नाही, पण वर्तमान घडवून भविष्यात स्वप्न पूर्ण करता येतात. सुखात सगळे साथ देतात, पण दुःखात जो उभा राहतो तोच खरा आपला असतो. मनात जेवढी नकारात्मकता असते तेवढं आयुष्य अंधारात लपलेलं राहतं. माणूस खूप काही गमावतो, पण आत्मविश्वास गमावला की सर्व काही संपतं. आयुष्यात चुका होतातच, त्यातून शिकायचं असतं. प्रत्येक चूक ही एक शिकवण असते. यशस्वी होण्यासाठी बुद्धी लागते, पण महान होण्यासाठी माणुसकी लागते. नेहमी दुसऱ्यांपेक्षा चांगलं करायचा प्रयत्न करा, दुसऱ्यांपेक्षा मोठं नाही. अश्रूंचं मूल्य फक्त त्यालाच कळतं ज्याने खऱ्या मनाने एखाद्याला गमावलेलं असतं.